वरुड गावातील अतिक्रमणधारकांना स्थायी पट्टे मिळावेत म्हणून जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना तीन महिन्यांपूर्वी धरणे आंदोलन करून निवेदन दिले होते. वर्धा शहरालगतची बारा ते तेरा गावे एकत्रित करून महानगरपालिकेत समाविष्ट करण्याच्या शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत. याकरिता वरुड ग्रामपंचायतीने महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होण्याकरता ठराव घेऊन विरोध दर्शवला होता. हे गावे ग्रामपंचायतमधून महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यास ग्रामपंचायतची कर आकारणी, पाणी पुरवठा इत्यादीत वाढ होईल, ते सर्वसाधारण नागरिकांना परवडण्याजोगे नाही. यासोबतच ईव्हीएम मशीन प्रक्रिया न राबवता बॅलेट पेपरवर संभाव्य निवडणुका व्हाव्यात याकरिता वरुड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दिनकर मारोतराव आंबुलकर यांच्या मार्गदर्शनात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
अंबुलकर, माजी सरपंच वरुड मसाळा, विद्यमान सदस्य ग्रामपंचायत, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. जनसामान्यांच्या प्रश्नात सतत चाळीस वर्षापासून मी काम करत आलेलो आहे. त्यांच्या समस्या, त्यांच्या व्यथा त्या माझ्यापर्यंत येतात. त्या व्यथांना घेऊन आणि काही ज्वलंत प्रश्न घेऊन मी हे आंदोलन इथे उभं केलेलं आहे. आपल्याला मागे दिसत असेल, हे प्रामुख्याने आठ नऊ मुद्दे आहेत. या मुद्द्यावर आंदोलन आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे, वर्धा नगरपालिकेत अगोदर तेरा गाव नगरपालिकेत समाविष्ट करण्याचा मुद्दा होता. त्यावेळेस तेराही ग्रामपंचायतींनी याला विरोध केला होता. तेव्हा तो मुद्दा बारगळला. पण नव्याने आपले मंत्री महोदय आलेत, भाजपला घवघवीत यश मिळालं, लोकशाही मार्गाने मिळालं असं मी म्हणतो. आणि आल्या आल्या त्यांनी तेवीस गावं महानगरपालिका करून समाविष्ट करण्याचा त्यांचा प्रस्ताव गेलेला आहे कमिशनरकडे, अशी माहिती आहे. मला ही माहिती कॉम्रेड यशवंत झाडेंनी दिली आहे. ते येणार आहेत मार्गदर्शन करायला. बरीचशी नेते मंडळी येतील. मित्रांनो, ही गावं ह्या गोरगरिबाचा ह्या व्यथा आहे. लाडक्या बहिणीचं पोर्टल बंद आहे, नवीन प्रक्रिया सुरू नाही आहे. ह्या निराधार लोकांना कधी सातशे, कधी आठशे, कधी हजार रुपये मिळतात. ज्याच्या कटी लावलेल्या आहेत, त्रस्त आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी, शेतमजूर, हे पीडित लोक कशा प्रकारे महानगरपालिकेत गेल्यानंतर, माझं ठाम मत आहे की महानगरपालिकेत गेल्यानंतर वीस ते पंचवीस टक्के करबोजा हे सामान्य नागरिकावर पडेल आणि त्या हे कसं देऊ शकतील, काय करतील, यांचं भवितव्य काय? शासनाला विनंती आहे, तुम्ही लोकशाही मार्गाने जा, जनमानसाचा जनमान मताचा आदर करा, जनसुनावणी घ्या, नव्याने ग्रामपंचायतचे ग्रामसभेचे प्रस्ताव मागवा.
आणि नंतर पुढलं प्रक्रिया. आणि तुम्ही महानगरपालिका झाल्यानंतर शासनाने सरकारने यावं सांगावं की कोणते फायदे सर्वसामान्य गरीब माणसांना होणार आहे. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, शेतमजुराचे प्रश्न आहेत, निराधारांचे प्रश्न आहेत, झोपडपट्टी धारकाचे प्रश्न चाळीस चाळीस वर्षापासून प्रलंबित आहे, त्यांना कोणता लाभ मिळत नाही, काही नाही, त्रस्त लोक आहेत, त्यांना आणखी तुम्ही किती त्रस्त करणार, का करणार? माझा स्पष्ट आरोप आहे, मी एक विद्वान नाही आहे, पण मला माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं.
आंदोलन किती दिवस चालणार आहे?
आजचा दिवस आहे फक्त. आणि आम्ही चार वाजता मान्य जिल्हाधिकाऱ्यांना मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे. त्याची प्रत आपल्याला चार वाजता मिळून जाईल. काही मान्यवरांच्या सह्या झाल्यानंतर हे नागरिक सर्व जाणार आहे, शांतता मार्गाने आम्ही हात जोडणार आहोत. हे सारे मुद्दे आपल्या समोर आहेत. आणि याच्यासाठी तुम्हाला सांगतो की शासनाने सामंजस्य भूमिका घ्यावी, यावी चर्चा. मी तर भाजपच्या मंत्र्यासहित सर्वांना आमदारांना पत्र दिले, काँग्रेसवाल्यांना दिले, राष्ट्रवादीवाल्यांना दिले, सर्वांना दिले, सर्वांना आवाहन केलं की तुम्ही या.